राज्यपाल हे एका कुठल्या तरी पक्षाचे असतात हे मला मान्य आहे, पण त्या खुर्चीवर बसल्यानंतर किमान त्या पदाची गरिमा राहिली पाहिजे, त्या पदाचा.
एक मिनिट, मंत्री महोदय बोलताय, मंत्री महोदय.
राधाकृष्णजी, अहो विखे पाटील साहेब,
महोदय, याच्यावर चर्चाच होत नाही. आपण दिलेल्या निर्णयानंतर अध्यक्ष महोदय याच्यावर चर्चाच होऊ शकत नाही.
2 मिनिटात कम्प्लीट करा.
काय बोलताय, काय बोलताय, काय 2 मिनिटं वगैरे मला कसं काय बसवणार अध्यक्ष महोदय? अजिबात चालणार नाही अध्यक्ष महोदय.
विनंती आहे अध्यक्ष महोदय की त्यांनी सुद्धा या सभागृहाची जी गरिमा आहे ती त्यांनी ठेवली पाहिजे.
अध्यक्ष महोदय, राधाकृष्ण विखे पाटलांसारख्या माणसांनी सातत्यानं अशा पद्धतीने उभं राहणं हे काही शोभा देणारं नाहीये.
इतकं वैफल्यग्रस्त झाले मंडळी अध्यक्ष महोदय की यांना अध्यक्षाचं सुद्धा आव्हान करण्याचं आता अध्यक्ष महोदय आता पर्यंत त्यांची मदत
तुम्हाला काय लक्षात येतंय अध्यक्ष महोदय? एखादं वाक्य काढून टाकणं म्हणजे काय असतं? एवढा सोपा विषय वाटला काय तुम्हाला? या ठिकाणी पंकजाताई मुंडे बसलेत, काय काढून टाकलं, काढून टाकलं काय?
झाले. अध्यक्ष महोदय, सन्मान्य सदस्यांनी माफी मागितली पाहिजे अशी आमची मागणी अध्यक्ष महोदय.
ती एक वैचारिक लेवल लागते, लेवल. मी पात्रता नाही म्हणालो, लेवल.
भास्करराव जाधव सन्मान्य सदस्य, ज्येष्ठ सदस्य आहेत.
2 मिनिटं मंत्री महोदयाला बोलू द्या.
आमची वैचारिक पात्रता काय आहे, वैचारिक पातळी काय अध्यक्ष महोदय, आमची सन्मान्य सदस्यांना माझी एवढी सूचना आहे की आपण अध्यक्ष महोदय आपल्या बौद्धिक दिवाळखोरीचं लक्षण या ठिकाणी उगाच कसं दाखवा तुम्ही आम्हाला.
यांचा कार्यक्रम इथं आला, यांचा दौरा नक्की झाला, तरी राज्यपालांकडून कुठल्याही प्रकारची त्या संदर्भामध्ये अधिसूचना निघालेली नाही, अधिसूचना निघालेली नाही.
आपण.
राज्यपालांना इतक्या पद्धतीने गृहीत धरता, राज्यपाल हे एका कुठल्या तरी पक्षाचे असतात हे मला मान्य आहे, पण त्या खुर्चीवर बसल्यानंतर किमान त्या पदाची गरिमा राहिली पाहिजे, त्या पदाचा मान सन्मान राहिला पाहिजे, त्या पदाचं महत्व राहिलं पाहिजे. याचं भान राज्यपाल महोदयांना आहे की नाही? याचं भान राज्यपाल महोदयांना आहे की नाही?
सन्माननीय सदस्य, सन्माननीय सदस्य, राज्यपालाचं अभिभाषण, अभिभाषण, अभिभाषण.
कशाबद्दल राज्यपालांनी?
सन्माननीय सदस्य, सन्माननीय सदस्य, 2 मिनिटं, 2 मिनिटं.
असं राज्यपालांवर हेत्वारोप करणारे वाक्य हे या सदनामध्ये निर्माण करता येत नाहीत. माझा पॉइंट ऑफ ऑर्डर असा आहे, त्यांचं हे वाक्य त्यांच्या भाषणातून आपण काढून टाकावं, रेकॉर्डवरनं काढून टाकावं की राज्यपाल एका पक्षाचे सदस्य असतात, हे वाक्य काढून टाकावं, अशी माझी आपल्याकडे मागणी आहे.
सन्माननीय सदस्य, तपासून ते काढून टाकण्यात येईल.
एक मिनिट अध्यक्ष महोदय, काय काढून टाकण्यात येईल?
राज्यपालांचं भाषण आहे, राज्यपालांचं भाषण आहे.
एखादं वाक्य काढून टाकणं म्हणजे काय असतं?
सन्माननीय सदस्य,
तुम्हाला काय लक्षात येतंय अध्यक्ष महोदय? एखादं वाक्य काढून टाकणं म्हणजे काय असतं? एखादं वाक्य काढून टाकणं म्हणजे काय असतं? एवढा सोपा विषय वाटला काय तुम्हाला? या ठिकाणी पंकजाताई मुंडे बसलेत, काय काढून टाकलं, काढून टाकलं काय? माझा औषध शब्द आहे.
माझा असंसदीय शब्द काय आहे
सन्माननीय सदस्य,
बोला.
सन्माननीय सदस्य तपासून घेऊन वाक्य काढून टाकण्यात येईल. तपासून घेऊन. एक मिनिट, मंत्री महोदय बोलताय, मंत्री महोदय.
अध्यक्ष महोदय, आपण या संदर्भामध्ये अध्यक्षांच्या दिलेल्या निर्णयाच्या नंतरही विरोधी पक्षाचा आक्षेप काय हे समजत नाही अध्यक्ष महोदय. इतकं वैफल्यग्रस्त झाले मंडळी अध्यक्ष महोदय की यांना अध्यक्षाचं सुद्धा आव्हान करण्याचं आता अध्यक्ष महोदय आता पर्यंत त्यांची मजल गेलेली आहे. एकदा अध्यक्ष महोदय या संदर्भामध्ये घटनेच्या तरतुदी स्पष्ट आहेत की मध्ये आपण मान्य राष्ट्रपती महोदय असतील, मान्य राज्यपाल महोदय असतील, आपण जे अध्यक्ष महोदय आता जे रुलिंग दिलं होतं हे कामकाजातून काढून टाकण्याचं जे आपण अध्यक्ष महोदय रुलिंग दिलंय ते अतिशय बरोबर होतं. याच्यामध्ये अध्यक्ष महोदय तपासण्याची काहीच गरज नाही आहे. म्हणून आमचा अध्यक्ष महोदय आग्रह आहे आणि पुन्हा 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 अध्यक्षांच्यावर आक्षेप घेण्याचं जे काम अध्यक्ष महोदय सुरू आहे ते अतिशय चुकीचं आहे. या सभागृहाच्या प्रथा परंपरा ज्या आहेत सन्मान्य सदस्य भास्कररावजी, त्या अतिशय उच्च परंपरा आपण कायम ठेवल्या पाहिजे. आपण ज्येष्ठ सदस्य आहात, त्या ठिकाणी अध्यक्ष महोदय जे काही नवीन सदस्य आले त्यांना या प्रथा माहीत नाही आहेत, त्यामुळे त्या सगळ्या नव्या सदस्यांच्या माध्यमातून ते काही जे बोलण्याचा प्रयत्न करतायत त्यांना माझी या निमित्तानं सूचना आहे आणि विनंती आहे अध्यक्ष महोदय की त्यांनी सुद्धा या सभागृहाची जी गरिमा आहे ती त्यांनी ठेवली पाहिजे. पण अध्यक्ष महोदय आपण जो निर्णय दिलेला आहे याच्या तपासणीची आवश्यकता नाही आहे. आमची विनंती आहे की जो पहिला निर्णय दिला आपण अध्यक्ष महोदय की कामकाजातून हे आपण काढून टाकलेलं आहे, अध्यक्ष महोदय तो निर्णय कायम ठेवा अशी आमची विनंती आहे आपल्याला.
सन्माननीय सदस्य 34(4) प्रमाणे आपण निर्णय घेतलेला आहे. मी आपल्याला फक्त सन्माननीय सदस्यांना विनंती करतो का माननीय राज्यपाल महोदयाच्या अभिभाषणावरती आपले 2 मिनिटं बाकी राहिले. आपण 2 मिनिटं राहिले साहेब, प्रत्येकाला 10 मिनिटं दिलेले आहे.
राधाकृष्णजी, अहो विखे पाटील साहेब
महोदय याच्यावर चर्चाच होत नाही. आपण दिलेल्या निर्णयानंतर अध्यक्ष महोदय याच्यावर चर्चाच होऊ शकत नाही. अध्यक्ष महोदय आपलं कामकाज सुरू करा, पुढील कामकाज अध्यक्ष महोदय सुरू करावं अशी आपल्याला विनंती आहे. अध्यक्षाच्या निर्णयावर चर्चा होत नाही अध्यक्ष महोदय, आपण निर्णय दिलेला आहे.
सन्माननीय सदस्य 2 मिनिटांमध्ये कन्क्लूड करा.
नाही.
सन्माननीय सदस्य 2 मिनिटात कन्क्लूड करा.
काय बोलताय, काय बोलताय काय?
सन्माननीय सदस्य 12:53 तुमच्या चर्चेला सुरुवात झालेली आहे.
अध्यक्ष महोदय, अध्यक्ष महोदय, अहो ऐकून, माझं ऐकून पण घेणार नाही का?
एकच मिनिट, माझं ऐकूनच घेणार नाही का तुम्ही? अध्यक्ष महोदय, माननीय अध्यक्ष महोदयांनी या चर्चेकरता 2 दिवसामध्ये 7 तासाची वेळ चर्चेला दिलेली आहे आणि त्याच्यामध्ये निम्मा वेळ मंत्र्यांच्या भाषणासह इकडं आणि निम्मा वेळ इकडं, किती घ्यायचं ते आम्ही ठरवायचं. अध्यक्ष महोदय, आपण असं करू नका. 2 मिनिटं वगैरे मला कसं काय बसवणार अध्यक्ष महोदय? अजिबात चालणार नाही अध्यक्ष महोदय.
सन्माननीय सदस्य, बोलायला सुरुवात करा. आपण बोलायला सुरुवात करा, बोलायला सुरुवात करा.
हा, असं बोला, असं बोला, तुम्ही सांगा त्यांना. आणि म्हणून अध्यक्ष महोदय, या सदनाचे सदस्य अतुलजी भातखळकर हे असे बोलले,
संदर्भात ज्या पद्धतीचं वक्तव्य झालं अध्यक्ष महोदय, सन्मान्य सदस्यांनी माफी मागितली पाहिजे अशी आमची मागणी अध्यक्ष महोदय. जो सन्माननीय मंत्री महोदय जयस्वाल साहेबांनी मुद्दा त्या संदर्भात हरकतीचा मुद्दा उपस्थित केला अध्यक्ष महोदय, अतिशय रास्त आहे. अध्यक्ष महोदय, आपण निर्णय द्या आणि या ठिकाणी आणि हे सगळं कामकाजातून काढून टाका आणि चर्चेला सुरुवात करा अध्यक्ष महोदय, अशी विनंती आहे.
मंत्री महोदय, मंत्री महोदय, मंत्री महोदय, मंत्री महोदय, सन्माननीय सदस्य, सन्माननीय सदस्य, सन्माननीय सदस्य,
करा, कान साफ करा. राधाकृष्ण विखे पाटीलजी, ओ तुमच्यासारख्या सिनियर माणसानं असं बोलावं, कान साफ करा अध्यक्ष महोदय.
सन्माननीय सदस्य, आपण राज्यपालाच्या अभिभाषणावर चर्चा करा.
अहो मला बोलूच देत नाही तुम्ही तर काय करणार? मला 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 संरक्षण द्या ना, मला संरक्षण द्या, मला संरक्षण द्या अध्यक्ष महोदय राज्यामध्ये. आणि म्हणून अध्यक्ष महोदय, या ठिकाणी राज्यपाल महोदयांनी आपण जो 34चा सेक्शन 4 मला वाचून दाखवला तो मला चांगला माहिती आहे. आचरण आणि निर्णय याच्यामधला खूप मोठी जमीन आसमानाची तफावत आहे, खूप मोठी तफावत आहे. अध्यक्ष महोदय, मी घटनाक्रम सांगतोय, त्यांनी माझं राज्य म्हणाले, त्यांचं राज्य कधी सुरू झालं? त्यांनी शपथ दिल्यानंतर त्यांचं राज्य सुरू झालं अध्यक्ष महोदय. आणि म्हणून मी हेच सांगतोय, हिरो हिरोईन बाबा सगळे हे म्हणजे उद्योगपती, आमच्या देशाचे पंतप्रधान वगैरे सगळे याच्या अगोदर ठरलं. आणि इतर राज्य सरकारमध्ये शपथ कोण घेणार, कधी घेणार, आता याचा पत्ताच लागलेला नाही अध्यक्ष महोदय, याचा पत्ताच नाही.
अध्यक्ष महोदय, सन्माननीय सदस्य, सन्माननीय सदस्य, राज्यपालाच्या अभिभाषणावर चर्चा करा, राज्यपालाच्या अभिभाषणावर चर्चा करा.
सन्माननीय सदस्य,
अध्यक्ष महोदय, राज्यपाल महोदयांनी या ठिकाणी सुरुवातीला या राज्याला आणि विशेष करून राज्यामधल्या मराठी भाषेला जो अभिजात भाषेचा दर्जा मिळाला त्याबद्दलचा मुद्दा सर्वात पहिल्यांदा या ठिकाणी व्यक्त केलेला आहे. अध्यक्ष महोदय, ज्याच्या हाती ससा त्याचा तो पारधी. मुळामध्ये एवढं सगळं बहुमत असताना सुद्धा विरोधी पक्षाचे विचार ऐकून घेण्याची या लोकांच्याकडं जी एक वैचारिक लेवल लागते, लेवल, मी पात्रता नाही म्हणालो, लेवल तीच मुळामध्ये नाहीये. आणि म्हणून अध्यक्ष महोदय, राधाकृष्ण विखे पाटलांसारख्या माणसांनी सातत्यानं अशा पद्धतीने उभं राहणं हे काही शोभा देणारं नाहीये. मी कुठलाही अजिबात शोभा देणारा नाहीये.
सन्माननीय सदस्य मंत्री महोदयाला बोलू द्या.
असं नाही, तुम्ही बसा, तुम्ही बसा.
भास्करराव, अध्यक्ष महोदय,
सन्माननीय सदस्य मंत्री महोदयांना बोलू द्या. 2 मिनिटं मंत्री महोदयाला बोलू द्या.
भास्करराव जाधव सन्मान्य सदस्य, ज्येष्ठ सदस्य आहेत, त्यांनी सुद्धा मला वाटतं मी मगाशी म्हटलं सभागृहाची गरिमा ठेवली पाहिजे. एवढं अध्यक्ष महोदय इतकं मोठं मताधिक्य, एवढा एवढा मोठा जनाधार आपण मिळालेला आहे, तो त्याचा स्वीकार करा ना. आपण एवढे वैफल्यग्रस्त होऊ नका. आपण एकदा जनतेचा निर्णय मान्य करा. आणि अध्यक्ष महोदय, आपण आता आमची वैचारिक पात्रता काय आहे, वैचारिक पातळी काय अध्यक्ष महोदय, आमची सन्मान्य सदस्यांना माझी एवढी सूचना आहे की आपण अध्यक्ष महोदय आपल्या बौद्धिक दिवाळखोरीचं लक्षण या ठिकाणी उगाच कसं दाखवा तुम्ही आम्हाला. आपण चांगलं काम करा, आपण चांगलं अध्यक्ष महोदय, चांगलं राज्यपालाबद्दल बोला अध्यक्ष महोदय. म्हणून जे आक्षेपार्ह अध्यक्ष महोदय भाषे विधान आहेत, शब्द आहेत अध्यक्ष महोदय, आणि अशा पद्धतीने आक्षेपार्ह जर सन्मान्य सदस्य बोलत असतील अध्यक्ष महोदय, आम्हाला मान्य नाही. आपण त्यांना समज द्या अध्यक्ष महोदय, एवढी आमची विनंती आपल्याला.
सन्माननीय सदस्य, राज्यपालाच्या अभिभाषणावर फक्त चर्चा आपण त्या ठिकाणी सुरू करावी. 2 मिनिटांमध्ये कंटिन्यू करा. सन्माननीय सदस्य,
आता मला सांगा, मी आपल्या मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळाला हा मुद्दा मी काढला, त्याच्यावर राधाकृष्ण विखे पाटील साहेबांनी माझ्याबद्दल काय उद्गार काढले? हे संसदीय आहेत, हे संसदीय आहेत. मी मराठी भाषेच्या अभिजात दर्जाबद्दल बोललो अध्यक्ष महोदय, राज्यपाल महोदयांनी त्याचा पहिल्यांदाच उल्लेख केला, हा शब्द माझा आला आणि लगेच ते उठले. अध्यक्ष महोदय, आपण देखील मला संरक्षण दिलं पाहिजे, आपण मला संरक्षण दिलं पाहिजे अध्यक्ष महोदय. त्यांचा मराठी भाषेबद्दल एवढा जर राग असेल त्यांचा, तर माझा नाईलाज आहे अध्यक्ष महोदय. त्यांना मराठी भाषेबद्दल एवढा द्वेष असेल, त्यांना मराठी भाषेबद्दल एवढा तिरस्कार असेल, तर त्यांनी मराठी भाषेबद्दलचा तिरस्कार करावा.
सन्माननीय सदस्य मंत्री महोदयाला बोलू द्या.
मला अभिमान आहे मराठी.
अध्यक्ष महोदय, मराठी भाषेबद्दल यांचं किती प्रेम आहे.
मंत्री महोदयाला बोलू द्या.
2.5 वर्ष राज्याचे मुख्यमंत्री झाल्याच्या नंतरही अध्यक्ष महोदय यांचं सरकार होतं, त्यांनी किती मराठी भाषेचा आदर केला अध्यक्ष महोदय, आम्हाला कल्पना आहे. आमच्या मुळात अध्यक्ष महोदय मराठी भाषेला अभिजात दर्जा मिळाला तो आपल्या सरकारने दिला. आमच्या अध्यक्ष महोदय, आमच्या सरकारने तो मान्य करून घेतला. आता यांचा काही अधिकार नाही, आता यांचा काही संबंध नाही. पण अध्यक्ष महोदय, मूळ राज्यपालांच्या एकूण अधिकार कक्षेवर राज्याच्या स्थापनेच्या संदर्भामध्ये माननीय प्रधानमंत्री जर येणार आहे शपथविधीला अध्यक्ष महोदय, हा जो काही हिरो हिरोईनला बोलवणार आहेत अध्यक्ष महोदय, हा काही राज्यपाल भाषणाचा मुद्दा होऊ शकत नाही.
कंटिन्यू.
सन्मान्य भास्कररावजी, माझी आपल्याला या निमित्तानं विनंती आहे, आपण कृपया विषयाला धरून बोला, अन्यथा अध्यक्ष महोदय याविषयी चर्चा त्यांना चर्चाच करायची नाही अध्यक्ष महोदय, त्यांना मुद्दा या सरकारचा अपयश पचवता येत नाही अध्यक्ष महोदय, म्हणून त्यांना ते अध्यक्ष आहेत, म्हणून माझी विनंती आहे की त्यांचे जे भाषण आहेत ते मुद्द्याला धरून असावं अध्यक्ष महोदय, एवढी आपल्याला विनंती आहे.
मंत्री महोदय, मंत्री महोदय,
अध्यक्ष महोदय, मी कलम 59 वाचून दाखवतो आपल्याला. एक मिनिट अध्यक्ष महोदय, की राज्यपालाच्या अभिभाषणावर चर्चेकरता वेळ देणे व चर्चेची व्याप्ती. अध्यक्ष महोदय, अध्यक्ष सभागृहाच्या नेत्याशी सल्ला समत करून संविधानाच्या अनुच्छेद 176 खंड 1 अन्वये राज्यपालांनी केलेल्या अभिभाषणात उल्लेख केलेल्या बाबीवर चर्चा करण्यासाठी वेळ नमूद करेल. नंबर 1. दुसरं, असा एक अगर त्या दिवशी कोणत्याही दिवसाच्या भागात एखाद्या आभार प्रदर्शन प्रस्ताव दुसऱ्या सदस्याला अनुमोदन दिल्यावर अभिभाषणातील उल्लेख केलेल्या बाबीवर चर्चा करण्याची विधानसभेत मोकळीक असते. सन्मान्य सदस्याला जे काही बोलायचं आहे ते अभिभाषणामध्ये केलेल्या मुद्द्यांच्या बाहेर त्यांना जाता येत नाही. त्यामुळे मी आपल्याला सांगतो की पूर्ण त्यांच्या भाषणातील जेवढं काही मजकूर आहे जे या अभिभाषणातील मुद्द्यांच्या बाहेर आहे ते पूर्णच्या पूर्ण आपण काढून टाकावं आणि या नियमाचं पालन करावं अशी माझी हरकत आहे.
चला सर, सन्माननीय सदस्य कंटिन्यू करा.
आणि म्हणून अध्यक्ष महोदय, मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळाला या संदर्भामध्ये अध्यक्ष महोदय या ठिकाणी उल्लेख आहे.